नमस्कार, आज आपण तोंडाची चव वाढवणारा अगदी चटपटीत आणि झणझणीत असा मस्तपैकी khamang chivda करणार आहोत. अतिशय कमीत कमी साहित्यामध्ये आणि फक्त 10 मिनिटमध्ये अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत आणि अगदी वेगळी पद्धत आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हा जो चिवडा आहे अतिशय khamang होतो आणि 15 ते 1 महिना आपण स्टोअर करून ठेवू शकतो. पण त्याच्या काही टिप्स आहेत, त्या जर फॉलो केल्या तर हा चिवडा 15 ते 20 दिवस खराबसुद्धा होणार नाहीत आणि अतिशय khamang कुरकुरीत राहणार. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये भरपूर टिप्स दिलेल्या आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि नंतर मी इथे मिरचीसुद्धा घेतलेली आहे आणि उन्हाळा स्पेशल म्हटलं की थोडं झणझणीत बरं वाटतं. सो ही मिरची जी आहे जास्त तिखट नव्हती, त्यामुळे मी एवढी मिरची टाकलेली आहे. जर मिरची तिखट असेल तर कमी टाका किंवा स्किप केली तरीही चालेल. तर बघू शकता मिरचीसुद्धा फ्राय करून घेतलेली आहे. साधारण या प्रोसेसला एखादा मिनिट लागतो. आणि कढीपत्ता फ्राय करायचा आहे आपल्याला, तर कढीपत्ता फ्राय करताना थोडं दूर उभं राहायचं. कढीपत्तासुद्धा फ्राय करून झालेला आहे. बघू शकता एका प्लेटमध्ये मी कढीपत्ता, शेंगदाणे आणि मिरची काढून घेतलेली आहे. तोपर्यंत आपण मुरमुरे भाजून घेऊयात. तेच तेल घेतलेलं मी कढईमधला आणि यामध्ये आपण मुरमुरे भाजणार आहोत. कमीत कमी तेलामध्ये हळद टाकायची आणि मस्त हे मुरमुरे जे आहेत 2 मिनिट साधारण आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर भाजायचे तोपर्यंत जोपर्यंत क्रिस्पी येत नाहीत. हाताने फोडून पाहायचे, जर खसार वाटला किंवा क्रिस्पी वाटला तर तुम्ही हे मुरमुरे झाले असं समजा. आणि जास्त वेळ भाजायची नाही आहेत, फक्त 2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. नंतर परत मी पॅनमध्ये तेल टाकलेलं, त्यामध्ये थोडी मोहरी, धने आणि यामध्ये आपल्याला तिखट टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मी या मुरमुऱ्यामध्ये shev टाकलेली, थोडी शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता टाकून घेतलेले आहे आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि नंतर हा तडका थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर हा यामध्ये चिवड्यामध्ये टाकून घ्यायचा. व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 2 मिनिट आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव व्हायला हवं, म्हणजे पूर्ण मसाले जे आहेत आपण टाकलेले ते पूर्ण चिवड्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. बघू शकता या पद्धतीने अतिशय khamang आणि कुरकुरीत आणि तोंडाची चव वाढवणारा हा चिवडा आहे. ते म्हणजे यामध्ये मिरची टाकलेली आहेत आणि मिरची जास्त तिखट नाही आहेत आणि थोडं स्पायसी खायला, उन्हाळा म्हटलं की थोडं स्पायसी चटपटीत खायला खूप छान वाटतं. तर बघा यावर टाकायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकायचा आहे. मी विसरले होते, पण बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकायचा आहे आणि थोडं दहीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर दही तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. यामध्ये तुम्ही इमलीची चटणी टाकू शकता, ग्रीन चटणी असेल तीसुद्धा टाकू शकता. आणि यावर मस्त थोडी shev टाकायची आहेत आपल्याला.
आवडीनुसार तुम्ही तसाही खाल्ला तरीही चालेल, पण थोडं चटपटीत असेल, दही वगैरे असेल तर अजून नक्कीच तुम्हाला हा चिवडा आवडेल. तर एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि नंतर कमेंट करून नक्की सांगा की कशी वाटली रेसिपी. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.